नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आज भाजीला टेन्शन तर काहीच नाही, तर कांद्यांपासून मी आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे जबरदस्त. पहा तुम्ही यात कांद्यांचं काय बनतंय नक्कीच पहा. घरात तर कांदे असतातच आपल्या, तर त्या कांद्यांपासून मी आज बनवणार आहे. ज्याला टेन्शन तुमचं टेन्शन दूर करणार आहे. घरात जर काय भाजीला नसलं किंवा नाश्त्याला काही नसलं तर तुमच्याकडे कांदे असले ना तर पुरेसे आहेत, तेवढ्यातच आपण काय पण बनवू शकतो. तर पहा तुम्ही काय बनते आता. हे कांदे मी आता घेतलेले आहे, साफ करून सोलून घेतलेले आहेत आणि आता चिरणार आहेत. हे पहा, आता असे चिरून घेणार आहे, बारीक चिरणार आहे, जास्त मोठे पण नाही बारीक नाही, मीडियम साईजचे असे चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने चिरणार आहे. पहा, हे चिरलं ना असंच अगदी सहज होणारं पटकनी. अशा साध्या पद्धतीत चिरून घेणार आहे. आता सर्व चिरल्यावर तुम्हाला दाखवते लगेच. हा पटकनी होणारी रेसिपी आहे, पाच मिनिटात ही रेसिपी तयार होती. चला भूक लागली काहीतरी बनवूया म्हणून, आणि भाजीला तर नाही काय काय टेन्शन करायचं, काय क बनवायचं तरी काय, हे टेन्शन आल्यावर हा ना नक्कीच हा पदार्थ बनवून पहा. आता एक पळीभर तेल घातलेले, पूर्ण पळी नाही, अर्धी अशी आहे, अर्धीला वरवर जरा तेल घातलेले आहे. लसणाच्या कांड्या घेतलेल्या होत्या, चांगल्या एक कांडा सोलून घेतला आहे, सा सात आठ नऊ दहा कांड्या असतील चांगल्या, त्या सोलून घेतल्यात आणि त्या त्या अशा थोड्या जाडसर टेचणार आहे, जास्त बारीक पण नाही करणार, जाडसरच टेचणार आहे खलबत्त्यामध्ये. दगडाचा खलबत्ता असल्यामुळं चव छान लागती रेसिपीला. तर हे आता झालेलं आहे आपलं. आता मी वरती तेल पण आपलं तापलं असणार आहे, तेल तापत ठेवलं होतं आपण ते. मोहरी टाकते, ही छान मो तेल तापलेलं आहे छान. जिरं पण लगेच टाकून देते, जास्त उडायला नको म्हणून. जास्त तेल तापलं का लगेच भरभर भरभर उडतं. हा लसूण टाकला, टेचलेला आपण आता टेचला होता ना तो लसूण. एखादी वस्तू टाकली का कमी त तडतडतं ते, नाहीतर सर्व उडून जातं. तर पहा इकडे मोहरी सगळीकडे नुसती पांगून जाते, म्हणून एखादी वस्तू पटकन टाकायची, एका बाजूला टाकली तरी चालेल. हे बघा आता कांदा घ्यायचा. तर हे मी चार पाच कांदे कापले होते ते घेतलेले आहेत आणि चांगलं परतून घ्यायचा कांदा, ट्रान्सफर होतपर्यंत परतायचा आपल्याला कांदा.
कांद्याला सारखं हलवत राहायचं आणि त्याच्यात घातली मी मूठभर चांगली कोथिंबीर. कोथिंबीरनी टेस्ट येते या ह्या रेसिपीला, म्हणून कोथिंबीर भरपूर घालायची. तुमच्याकडे असेल तेवढी कोथिंबीर घातली ना छान होती रेसिपी बनती मस्त. भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी अफलातून आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत पटकन होणारी पण आहे. नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण, जास्त वेळ खात नाही किंवा काहीच नाही. बनवली पण असेल तुम्ही कधी, पण या पद्धतीने नसेल बनवली. व्हिडिओ पहा तुम्ही पुढे गेल्यावर काय होते ते, कशाची आहे ही रेसिपी ती ती पण कळेल तुम्हाला. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिला तर समजेन पण अशा पद्धतीने केल्यावर खरंच मस्त होती म्हणून. तर इथे बघा छान असं ट्रान्सपोर्ट होत आलेलं आहे कांदा. तर थोडीशी जागा करते मी इथे आणि ह्याच्यात आपण टाकायचा मसाला. तर थोडी जागा केल्यानंतर मध्ये तेल येतं जरासं, मग ते मसाला जरा फ्राय झाल्यासारखा होतो. तर एक चमचा घातलेला आहे मालवणी मसाला, एक म्हणजे पाऊण चमचा. अर्धा चमचा मी कांदा लसूण मसाला घालणार आहे. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला, पाव चमचा धणे पावडर घातली, पाव चमचा हळद घातली आणि पाव चमचा गरम मसाला पण घालते. हे सर्व मसाले घातलेले आहेत आपण. ह्याला छान परतून घ्यायचं आता त्या तेलात आणि त्या कांद्यामध्ये छान परतले गेले पाहिजे. हे पहा मस्त असे परतले गेलेले आहेत पहा, रंगही छान येतो त्याच्यामुळं आणि कांदा पण शिजतोय आपला आणि मसाला बी छान परतला जातोय. कोथिंबीरीने रंग मस्त दिसतोय बघा. आपण मसाले टाकले तरी पण कोथिंबीरीचा देखावापणा छान वाटतोय. तर अशा रीतीने कोथिंबीर जास्त वापरली, आणखीन जर टाकली असती तरी चालली असती, याला काही प्रॉब्लेम नसता, छान झालीच असती आणखीन. तर कोथिंबीर जेवढी असेल तेवढी तुमच्याकडे घालू शकता तुम्ही. आता मी घातलेली आहे डाळ, पंधरा ते वीस मिनटं डाळ भिजत घातली होती आणि डाळ बऱ्यापैकी भिजलेली आहे. आता मी एक वाटी डाळ घातलेली आहे त्याच्यात. तर त्याच्यात आता मी घालते ह्याच्यामध्ये कांद्यात टाकून देते डाळ. हे पहा सगळी डाळ मी टाकून दिलेली आहे कांद्यामध्ये आणि आता ही परतायची छान. पाणी बिलकुल वापरणार नाही, जराही एकही थेंब पाण्याचा वापरला नाही मी. याच्यातच झाली पाहिजे आपली रेसिपी आणि शिजली पण पाहिजे डाळ. तर आपल्याला स्लो गॅस करायचा आहे, फास्ट बिलकुल नाही करायचा. एकदम मिडी एकदम बारीक झिरोवर नेऊन ठेवायचा आहे आपल्याला गॅस. आणि ह्याच्यात मीठ टाकायचे आपल्याला अजून. मीठ टाकल्यामुळं ह्याला ओलावा निर्माण होतो, पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला शिजवायचे आहे.
मिठाचं पाणी होईल ना तेवढ्यातच शिजेल, कारण की कांदा टाकल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं. हे बघा छान परतली गेलेली आहे, आता रंगही छान आलेला आहे. आता मी मीठ टाकते वरून. तर मीठ तुमच्या अंदाजाने टाकायचं आता किती लागते तेवढं. तर ही भरपूर मीठ झालेलं आहे, आपण जरा पण मीठ वापरलं नाही पहिलं. आता मीठ टाकायचं पूर्ण आपल्याला भाजीला लागेल तेवढं मीठ टाकायचे. पाणी जरासुद्धा वापरणार नाही मी. आता पाणी सुटून ह्या कांद्याला आणि डाळ पण शिजली पाहिजे आपली, असं करायचं. तर हे अशीच ठेवायची आणि ह्याच्यावर मला झाकण लावायचं, मस्त पॅक झाकण लावून टाकायचं. एकदम झिरोवर गॅस ठेवायचा आणि पाच मिनटं ठेवायचं स्लो गॅस करून, एकदम स्लो. पाच मिनटं हलवायचं नाही, काहीच नाही, वाफ धरून धरायची त्याची. हे पहा मस्त अशी आहे होती तशीच भाजी, पण आता शिजली का पाहूया आपण. बघा मस्त झालेली आहे ना, जरासुद्धा लागली नाही खाली किंवा काहीच नाही, आहे तशी होती तशी आहे. आता डाळ बघूया आपण शिजली का. हे बघा डाळ एकदम मेणासारखी शिजली आहे छान. आता आपली भाजी तयार झाली आहे. एवढी चमचमीत भाजी ही खूप टेस्टी लागती. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण नुसतं गरम केलं, उलटंपालटं केलं, भाजी तयार होती. ही भाजी तोंडी लावण्यासाठी बी वापरू शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, टिफिनसाठी बी योग्य आहे. झटपट काहीच नाही आपल्याकडं आणि टिफिनला काही नाही, मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा म तुम्हाला ऑफिसला जाताना पण टिफिनला नेऊ शकता किंवा दुपारच्या जेवणासाठी तोंडी लावण्यासाठी किंवा कधीही खाऊ शकता. ही भाजी एवढी अप्रतिम आहे, एवढी टेस्ट लागते तिला. ही गावरान पद्धतीची भाजी आहे, जुन्या काळात पारंपरिक म्हटलं तरी चालेल, पण खूप टेस्टी आहे, खूप छान आहे. आवडली तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चॅनलला नवीन पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. केले असले तर त्यांना राहू द्या. वरून थोडीशी कोथिंबीर पेरली का आणखीन आकर्षक दिसते, आणखी देखणी दिसते तिला, तर मस्त वाटते. तर तुम्हाला नक्कीच आवडेल ही भाजी. जवळून दाखवते जरा पहा किती आपलत झाली आहे. एकदम म्हणतात ना अशीच चमच्याने खावं इतकी छान झालेली आहे. तर चला मैत्रिणींनो, दुसऱ्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन येते.